सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आता आपल्याला लवकरच समोर येताना बघायला मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता देवी आईच्या कृपेने सुभेदारांच्या घरी जोगतिनीने येत मोठा धमाका उडवून अखेर 20 वर्षापासून लपलेले खरे सत्य आता कसे पूर्णाईसमोर आणलेले असते आणि आता टोपली खाली ठेवून सायलीला समोर बोलावताच आता जोराने सायलीला ढकलून देत आता सत्य लपवते काय असे म्हणत आता सायली ही खाली पडताच आता सायलीच्या पायातील तुळशीपत्र पूर्णाईसमोर येते आणि ते तुळशीपत्राकडे बोट दाखवत जोगतीन पूर्णाईला म्हणते की बघ माय ते लपलेले सत्य. आणि जेव्हा आता पूर्णाई सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र बघते तेव्हा एकाच सत्याचा मोठा धमाका उडून सायली ही प्रतिमाची लेक असल्याचे सत्य पूर्णाई समोर येऊन पूर्णाई सगट सगळ्यांचे डोळे ओलेचिंब होऊन सगळ्यांच्या डोळ्यातून कशा पाण्याच्या धारा वाहू लागतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता देवी आईच्या कृपेने सायलीला ही प्रतिमा भेटलेली असते आणि प्रतिमाला सायलीने आता सुभेदारांच्या घरी आणलेले असते. हळूहळू सायली आता प्रतिमाला किचनमध्ये आणून आता प्रतिमाच्या हाताने स्वयंपाक करून प्रतिमाची आवडती आमटी सायलीने प्रतिमाला करावयास लावलेली असते आणि त्या आमटीची चव बघून मला माझी प्रतिमा पुन्हा मिळाली आणि तिच्या हाताची चव मला चाखायला मिळाली असे आता आमटी खाताच पूर्णाईच्या तोंडातून शब्द निघालेले असतात. सायली ही प्रतिमाला हळूहळू जुन्या गोष्टींचा उजाळा देण्यासाठी पूर्णाईच्या घरी एक एक काम करून घेत असते. आता सायलीने प्रतिमाला किचनमध्ये नेऊन आता चिंचेची आमटी तयार करावयास सांगून 20 वर्षापूर्वी प्रतिमाच्या हाताला जी चव होती ती चव प्रतिमाच्या हाताला तशीच असल्याचे सगळ्यांच्या लक्षात आलेले असते. त्यानंतर आता सायली ही सकाळी लवकर उठून प्रतिमाला आता रांगोळी काढावयास भाग पाडते. तेव्हा आता प्रतिमा ही आता रांगोळी घेऊन त्या रांगोळीमध्ये छान रंग भरून आता प्रतिमाने सुद्धा सुंदर अशी रांगोळी काढलेली असते. 21 वर्षापूर्वी प्रतिमाने जशी सुभेदारांच्या घरी येऊन रांगोळी काढली होती तीच रांगोळी आता प्रतिमाने तिच्या हाताने पुन्हा सुभेदारांच्या अंगणात काढलेली असते. आणि ती रांगोळी बघता सायलीसुद्धा तिला आनंद होऊन त्या रांगोळीमध्ये हरवून गेलेली असते. आणि जेव्हा आता कल्पना आणि पूर्णाई बाहेर येतात तेव्हा ती रांगोळी बघून आता पूर्णाईचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. तेव्हा सायली म्हणते, बघितलं का पूर्णाई, ही रांगोळी कुणी काढली? आपल्या प्रतिमा आत्यानी काढली. आणि असे म्हणताच आता सगळ्यांना खूप मोठा आनंद झालेला असतो आणि जुनी आपली प्रतिमा पुन्हा घरी आल्याचे आता सगळ्यांची खात्री झालेली असते. ज्या प्रतिमाची हाताची चव 21 वर्षापासून तशीच आहे, ज्या प्रतिमाच्या हाताने 21 वर्षापूर्वी जशी रांगोळी काढली होती तीच रांगोळी आज तिने पुन्हा काढली. म्हणजे नक्कीच आपल्या प्रतिमाला तिचा पहिला भूतकाळ ती शरीराने आपल्याला दाखवते, पण तिच्या मनाने तिला ती दाखवता येऊ राहिलं नाही, असे आता सगळ्यांच्या लक्षात आलेले असते. आणि इकडे सायली म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, प्रतिमा आत्याला तिची स्मृती परत आणण्याची जबाबदारी माझ्यावर आणि आहे आणि काही जरी झालं तरी मी प्रतिमा आत्याला सगळं काही आठवायला भाग पाडेलच. तेव्हा आता खरंचच सगळ्यांना सायलीचं मोठं कौतुक वाटलेलं असतं. ज्या सायलीला आपण पावलोपावली त्रास दिला त्याच सायलीने आपल्याला आपली लेक प्रतिमा मिळवून दिली. यामुळे खरंच सायलीचे मानावं तेवढं कौतुक थोडं आहे आणि खरंच सुभेदारी घराला साजेशी सून म्हणजे सायलीच आहे असे आता पूर्णाईची मनोमन खात्री झालेली असते. तेव्हा आता सायलीला आपल्या हृदयाशी कवटाळत सायली ही आता पूर्णाईच्या गळ्यातील ताईत बनलेली असते. खरंच ही मुलगी नशिबाने आपल्याला सून म्हणून मिळाली. या मुलीने आपल्याला प्रतिमाला मिळवून दिलं आणि आता प्रतिमाची स्मृतीसुद्धा परत आणण्याची जबाबदारी या मुलीने घेतली. केवढं या सायलीचं कौतुक करावं तेवढं थोडं असल्याचे आता पूर्णाईच्या लक्षात आलेले असतं. पूर्णाई म्हणते की सायली, मला खात्री आहे की नक्कीच एक ना एक दिवस माझी प्रतिमा माझ्यासोबत बोलेल आणि तू तिला बोलायला भाग पाडशीलच आणि तिला पूर्वीचं सगळं काही आठवेल. तेव्हा आता सायलीला देखील मोठा आनंद झालेला असतो. आणि आता सुभेदारांच्या घरी छानशी रांगोळी काढलेली असते आणि आता त्याच रांगोळीच्या सुवर्णमय सकाळी जोगतीन ही तिची टोपली घेऊन अखेर सुभेदारांच्या घरी येते आणि जोगतीन येताच माय भिक्षा घाल असा शब्द जोगतिनीच्या तोंडातून निघताच सगळेजण आता जोगतिनीकडे बघतात. तेव्हा आता कल्पना, सायली सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. एक वर्षापूर्वी आपल्याकडे जी जोगतीन आली होती ती जोगतीन आज पुन्हा आपल्या घरी आली. यामुळे आता कल्पना पुढे येत म्हणते की देवी आई नवसाला पावली आणि तुम्ही पुन्हा आमच्या घरी आलात. तेव्हा आता जोगतीन ही सायलीला समोर बोलावते तर सायली ही तांदूळ घेऊन जोगतिनीला भिक्षा घालते. तेव्हा आता सायली जाऊ लागते तर जोगतीन म्हणते, थांब, पाठीमागच्या वेळेससुद्धा मी तुला सांगितलं होतं की तुम्ही नाटक करताय, पण आज मी खूप मोठ्या सत्याचा उलगडा करायला आलेले आहे आणि 21 वर्षापासून या घरात जे सत्य लपलेले आहे ते सत्य देवी आई आज बाहेर काढणार आहे. तेव्हा ते ऐकून पूर्णाई आणि कल्पना एकमेकींकडे बघू लागतात, तर तन्वीला मोठा धक्का बसलेला असतो. सगळेजण आता अवाक झालेले असतात. जोगतीन म्हणते की 21 वर्षानंतर या घरात एक व्यक्ती आली आहे आणि त्या व्यक्तीमुळे पुन्हा घराला घरपण मिळाले आहे, बरोबर ना माय? तेव्हा आता पूर्णाईला मोठा धक्का बसतो आणि आपली प्रतिमा इथे आली हे जोगतिनीला कसं कळलं? हा तर शुभ मोठा संकेतच आहे. तेव्हा आता जोगतीन म्हणते की माय, पण अजून एक सत्य, खूप काही सत्य बाहेर यायचे बाकी आहेत. आत्ता कुठे तर सत्य बाहेर यायला सुरुवात झाली. एक सत्य तर तुझ्या दारी तुला पुन्हा 21 वर्षानंतर मिळाले, पण आता दुसरे सत्य बाहेर येण्याची वेळ आली आहे माय. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की देवी आईच्या कृपेने मला माझी प्रतिमा पुन्हा मिळाली, पण हे बघा, माझेकडून काही चुकलं का? मी देवी आईची खूप भक्ती करते. तेव्हा आता जोगतीन म्हणते की हे बघ माय, तू भक्ती करते म्हणूनच देवी आईने तुला हा दिवस दाखवला आणि बघ आता दुसरे सत्य देवी आई तुझ्यासमोर लवकरच घेऊन येणार आहे. तेव्हा आता जात असलेल्या सायलीला जोगतीन पाठीमागून धक्का मारते आणि जोराने आता सायली ही खाली पडते. त्याच वेळेस आता सायलीच्या पायातील तुळशीपत्र हे आता समोर आलेले असते आणि जोराने हात वर करत आता जोगतीन म्हणते की बघ माय, ते लपलेले सत्य. आणि आता सत्य असे शब्द ऐकताच आता पूर्णाईचे लक्ष सायलीच्या पायाकडे जाते आणि सायलीच्या पायातील ती तुळशीपत्राची खूण पूर्णाईसमोर आलेली असते आणि पूर्णाईला अखेर मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. जोगतीन म्हणते की बघितलं का माय, 21 वर्षापासून पायात लपलेले सत्य अखेर देवी आईने तुझ्यासमोर आणलेच आणि आता या सत्यावरून तुला काय ठरवायचे ते तूच ठरव. तोंडाला हात लावत पूर्णाई म्हणते की सायलीच्या पायातील हे तुळशीपत्र म्हणजे सायलीच माझी नातसून आहे की काय? आणि देवी आईने मला माझी नातसून माझ्या लेकीसगट मला पुन्हा मिळवून दिली आणि ज्या सायलीला मी त्रास दिला तीच माझी नातसून निघाली, असे म्हणत आता पूर्णाईचे डोळे ओलेचिंब झालेले असतात आणि समोरच्या त्या भयानक दृश्याने आता सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. अर्जुन सगट प्रताप सगळेजण कल्पना आता सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र बघत असतात. सगळ्यांच्या डोळ्यातून पाणी येत असते आणि अखेर सायली आपल्याला नात सुनाच्या रूपाने परत मिळाली आणि प्रतिमा देखील, आणि साता जन्माची पुण्याई म्हणून आपली लेक आणि आपली नातसून आपल्यासमोर असल्याचे आता पूर्णाई आता बघत असते. तर आता जे कोणाला जमले नाही ते जोगतिनीने करून दाखवत पूर्णाईला अखेर सायलीच्या रूपात तिची नातसून मिळालेली असते. तेव्हा आता पूर्णाई सायलीचा कसा नातसून म्हणून स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.